तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं माझ्या snapper king YouTube चॅनलला. आणि मित्रांनो आज आपल्याला मस्त दोन कॅच झालेल्या जिताडा आणि ताम. तर आपण कटिंग करायला आणले इथं, वाटे बघू शकता कटिंग करायला आणले. तर दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे कटिंग करते ते.
नहीं, ये दूसर बाजू में ये कवई की नहीं लगत बहुत दूसर बात है। ये मीठा पानी का ऐसे कि समुद्री है।
तर मित्रांनो बघू शकता जिताडा कापायला घेतलाय, तर कडक साईजचा आहे. इकडं ताम साफ करायला घेतलाय, इकडे जिताडा. बघा मित्रांनो जिताडा आता खवला काढायला घेतली जिताड्यांची. हे आपला घर नसल्यामुळे मित्रांनो इकडं कापायला यायला लागलाय, पण मुंबईला मित्राच्या इथे गेलेलो फिशिंगला, तर आपल्या घरी आपण स्वतःच कापला असता, पण आपल्या घरी नसल्यामुळं आपण इकडं दुकानात आलो कापायला. गोड्या पाण्याची मच्छी आहे इथं विकायला, आपण आणल्या ताम आणि जिताडा कटिंग करायला. ताम घेतले मित्रांनो इकडं कापायला. ताम आपली लगेच बघा मित्रांनो एक मिनिटात कापून झाली लगेच. लगेच मित्रांनो 2 मिनिटात कटिंग करून झाले ताम पूर्ण.
जिताडा घेतला मग मित्रांनो, बघू शकता कापायला आता कवलं साफ करून झाली त्याची, घेतला कापायला जिताडा.
2 किलो 100 ग्राम ना खाया, 1 किलो 100 ग्राम.
आता मित्रांनो आता जिताड्याची कटिंग करायला घेतले मस्त, पीस पण मस्त मारता एकदम.
आणि यार रहा तो बात अलग रहा.
येते बरं.
भैया मतलब भाई
वो ऊपर वाला है, वो बड़ा वाला भी है. रावस की नहीं पकड़ा. तुम्हारा आज का सवाल है. हाँ? ए दादा, आज का सवाल है, रावस की नहीं पकड़ा.
मैं हिस्सा कर ले इधर.
हे बनव ना. आज कर रे वाटे कर हे ना हात लाव. कोण आहे ना राजाला राजा वाटे कर. यावर्षी एवढा मोठा वाटा वाटला मी तू कर ना एवढं पोटात तर आहे. वाटेला वाटेला पोटात. हे तांबे तांबेचा एक एक तांबे तांब आहे ती तांबेचा एक एक.
सगळं मिक्स करून टाक.
अरे नको रे येडा आहे.
जिताड्याचे मित्रांनो झाले कटिंग. आणि आपण 5 जण गेलेलो फिशिंगला, तर 5 जणांचे वाटे लावतो वेगवेगळे जिताड्याचे.
त्याला सगळे तांबे डोकं पण दिसतं.
बघ आता तिकडे कटिंग कंप्लीट झाले. इकडे आता वाटे लावतो मच्छीचे, तांबींचे आणि जिताड्याचे मिक्स.
हा तो गेला.
काय करू मी? मी तांबे घ्या तुम्ही. तांबीला टेस्ट असते ना एवढी.
त्याला दोन नाही लावले तरी गांधी. लाव लाव तर.
लाव लाव याला.
बरोबर.
टाकून तुम्ही मिक्स काय करणार?
नाही नाही, ठीक आहे, लाव लाव, हाताला वाटतं तर लावत जा.
पहिले गोल वाला एक कर लो तू ये पतला पतला
हा, आता हे ज्याला डोळा आहे ना त्याला दे टाक.
कर कर, काय नाही मस्त. याला तांबी हे तांब आहे ना, तांब याला.
बाजूला कर. हा,
वाटे लागतं ना मित्रांनो.
तो मच्छी का पीस रख उठा के
ते एकातच टाक रे. हे बाई, असं
तांब टाकते तांबीचे दात बीत असते.
हे बघ, एक नाही आला होता
हे तुला काय पाहिजे तरी
मला आला आला.
मित्रांनो झाले आपलं वाटे कटिंग करून मित्रांनो, बघू शकता.
तिथे घेऊन जा टाकला. अरे असू दे, ठेव. अरे ठेव रे, काय एवढा काय करतो?
तर मित्रांनो आपले वाटे झाले कंप्लीट, बघू शकता. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला टाटा, बाय बाय.